विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नदी व त्यांची उगमस्थाने बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. त्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तसेच तुम्हाला जर या व्हिडिओची PDF हवी असेल तर कमेंट बॉक्समध्ये टेलिग्राम चॅनलची लिंक दिलेली आहे, तिथे जाऊन तुम्ही PDF download करून घेऊ शकता. तर सुरू करूया. गोदावरी नदी ही त्र्यंबकेश्वर, नाशिक येथे उगम पावते. कृष्णा नदी महाबळेश्वर, सातारा येथे उगम पावते. भीमा नदीचे उगमस्थान भीमाशंकर, पुणे आहे. तापी नदी ही मुलताई, बैतूल, मध्य प्रदेश येथे उगम पावते. नर्मदा नदी ही अमरकंटक, मध्य प्रदेश येथे उगम पावते. पेंच नदी ही छिंदवाडा, मध्य प्रदेश येथे उगम पावते. उल्हास नदी ही खंडाळा, सह्याद्री पर्वत येथे उगम पावते. वर्धा नदी ही सातपुडा, मध्य प्रदेश येथे उगम पावते. प्रवरा नदी ही हरिश्चंद्रगड, अहमदनगर येथे उगम पावते. वेनगंगा नदी ही शिवनी, मध्य प्रदेश येथे उगम पावते. पूर्णा नदी ही गाविलगड, सातपुडा पर्वत येथे उगम पावते. मांजरा नदी ही पाटोदा डोंगर, बीड येथे उगम पावते. इंद्रावती नदी ही कलाहंडी, ओडिसा येथे उगम पावते. वैतरणा नदी ही त्र्यंबकेश्वर, नाशिक येथे उगम पावते. उल्हास नदी बोरघाट डोंगर येथे उगम पावते. कोयना नदी ही महाबळेश्वर, सातारा येथे उगम पावते. पैनगंगा नदी ही अजिंठा डोंगररांग, बुलढाणा येथे उगम पावते. तानसा नदी ही थळघाट, ठाणे येथे उगम पावते. सीना नदी ही आगरगाव, अहमदनगर येथे उगम पावते. इंद्रायणी नदी ही लोणावळा, पुणे येथे उगम पावते. कन्हान नदी ही सातपुडा, मध्य प्रदेश येथे उगम पावते. नागनदी ही अंबाझरी सरोवर येथे उगम पावते. कयाधू नदी ही अलगवाडी, रिसोड येथे उगम पावते. बेंबळा नदी ही कारंजा लाड, वाशिम येथे उगम पावते. वेदगंगा नदी ही हनुमंत घाट येथे उगम पावते. घटप्रभा नदी ही सिंधुदुर्ग येथे उगम पावते. तिल्लारी नदी ही अंबोली घाट येथे उगम पावते.
वेण्णा नदी ही महाबळेश्वर सातारा येथे उगम पावते. येरळा नदी ही म्हस्कोबा डोंगर फलटण येथे उगम पावते. हिरण्यकेशी नदी ही आंबोली घाट येथे उगम पावते. नीरा नदी ही शिरगाव भोर येथे उगम पावते. इंद्रायणी नदी ही लोणावळा पुणे येथे उगम पावते. कुकडी नदी ही नाणेखडी जुन्नर येथे उगम पावते. मुळा नदी ही वेल्हे पुणे येथे उगम पावते. घोड नदी ही गावडेवाडी जुन्नर येथे उगम पावते. वेलवंडी नदी ही भोर पुणे येथे उगम पावते. बिंदुसरा नदी ही मांजरसुंबा बीड येथे उगम पावते. मन्याड नदी ही कारेपूर लातूर येथे उगम पावते. लेंडी नदी ही उदगीर लातूर येथे उगम पावते. दक्षिण पूर्णा गोताळा अजिंठा डोंगररांग येथे उगम पावते. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.